घाबरू नका. बस, इकडे मान करा. Body close. दुखलं का दाबलं तर?
हा.
हे बाई ना दुखतंय इथं.
हा.
इथं पण दुखतंय इथं.
ते इंजेक्शन मारलं का?
हे बाई, इथं दुखतंय. इथं दुखलं दाबलं तर?
हा मग.
इथं?
दुखत.
इकडं?
समजा शरीर दुखत.
ओके, उठून बसा. आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमचा हा प्रॉब्लेम कमीत कमी 8-10 वर्षापासून.
हा, मारेल होतं ना मला.
पण सगळं सांगतो. तर तुम्ही काय करता, थोडं बॉडीची पेन करता, तुम्ही काय करता, पेन किलर खाता त्याच्यावर, दुखलं का काय गोळी, दुखलं का काय गोळी. पण तुम्हाला ज्यावेळेस इथे झटका बसला, मार लागला, पडले, तर त्यावेळेस इथे दोन मणक्यामध्ये गॅप आणि इथे दोन मणक्यामध्ये गॅप पडेल. पण आता त्याच्यातलं जे कार्टिलेज असतं, गादी असते, ती बरीच फाटून बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे इथून ब्लड सर्क्युलेशन दोन्ही हातांना होत नाही आणि ब्रेनला होत नाही. आता ही जी वेन्स आहे, या हाताला कनेक्ट असते, त्या हाताला कनेक्ट. म्हणून मानेपासून दोन्ही हात दुखतात, जड पडतात, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात.
हा, म्हणजे सुद्धा.
हा, ज्या कुशीवर झोपले तो हात जड पडतो, बरे त्यांना बडबड करणं बंद करायचं.
होय, शांत बस.
आता तर जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा ह्या हाताला रक्तपुरवठा होईल. म्हणून तुम्हाला जास्त वजन उचलता येत नाही, जड काम करता येत नाही, ताकद लावता येत नाही.
घुसवून भरून घेतले.
हा, त्यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. पण <coughs> याचा सर्वायकल स्पाईनचा MRI केला, त्याच्यात स्पष्ट दिसतं. समजलं? याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. आता दुसरा आजार कमरामध्ये L4 5 L5 S म्हणजे चौथ्या, पाचव्या, सहाव्या मणक्यामध्ये गॅप. तिथे पण वरची खाली सरकली गादी असते, ती फाटून बाहेर आली. म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून दोन्ही पायांना होते. म्हणून कमरापासून दोन्ही पाय दुखणार, जड पडणार, रग लागणार, कळ लागणार, मग येणार. त्यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. म्हणून कमरापासून दोन्ही पाय दुखतात, जड पडतात, जास्त चालता येत नाही, उभं राहता येत नाही, जास्त मांडी घालता येत नाही, गुडघ्यापासून, हो की नाही? जास्त वाकून काम केलं, वजन उचललं, भयंकर कंबर दुखणार, पाय दुखणार. ओके, त्यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. त्याच्यावर तर दोन्ही आजारावरती मरेपर्यंत जरी गोळ्या औषधं खाल्ल्या, हा आजार बरा होत नाही गोळ्या औषधात. त्याला एक तर ही प्रोसेस किंवा मग जास्त जर प्रमाण झालं तर ऑपरेशन. मेडिसिन हे आजचा दिवस पुढे ढकलण्यासाठी असतं, पेन किलर वगैरे.
हा.
त्याच्याने परमनंटली बरं कधीच नाही होत. आणि काय झालं तर ते सांगा मला आता.
आता बसलं का असं कळ लागलं.
हा आजार कसं काय झाला? तुम्ही म्हटलं ना मार लागले होता मार.
मारीत होतो पहिले.
काय झालं तर तेव्हा?
मारामारी मारीत होतो.
हा, तुम्ही एकटेच होते का मारामारी?
हम्म.
बाप, चांगलंच मारेल दिसतंय.
हम्म.
हा, त्याला किती वर्ष झाले?
त्याने 10-15-20 वर्ष झाली.
हा का?
आता गोळी घेतल्या का मला थोडंसं.
हा हा, हो, पालतो.
मणक्याला लई कळ आहे, आता बसलं ना मांडी घालून आता पार पडून गेलं.
हा. ठीक.
एक सरी काढत होती भरपूर, पण त्यात काही दिसलं नाही काही.
हा हा, हात खाली घ्या. एक सर नाही दिसत हे, या गोष्टी MRI मध्ये दिसतात.
मला काढायला होता पण नाही काढला.
हा, आम्ही हात लावला, तुमचा MRI झाला, समजलं?
Body loose, body loose, relax. बस इकडे मान करा. Body loose, relax. ताट बोट एकदम. खुश झोपा. माझ्याकडे तोंड करा. करा. उठा, पाय इकडे, डोकं इकडे करा. उठा उठा उठा. इकडे डोकं, डोकं इकडे करा. माझ्याकडे तोंड करा, इकडे करा. अशी अशी. खालचं पाय सगळं. बस, रिलॅक्स, घाबरू नका. उठा, पाय इकडे, डोकं इकडे. अविनाश सरक सारखं खाली अजून. बस, रिलॅक्स रिलॅक्स, बॉडी लूज. बस, फालतू झोपा. L4 5 L5 मध्ये गॅप, म्हणजे या ठिकाणी इथं पण गॅप आहे आणि इथं पण गॅप आहे. दोन्ही ठिकाणी वरच्या खाली सरकले, गादी फाटून बाहेर आली. आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा ही नस चालू होईल. म्हणून कमरा बसून तुमच्या ह्या बघा, ह्या दोन्ही नसा बंद आहे. म्हणजे इथून ब्लड सर्क्युलेशन दोन्ही पायाला होते आणि इथून ब्लड सर्क्युलेशन दोन्ही हाताला होते. आता जेव्हा अशी डिस्क असते, डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, हे असं कार्टिलेज बाहेर आलं. आता डिस्क पोझिशनला गेल्यानंतर हे कार्टिलेज बाहेर आले मध्ये, तोपर्यंत डिस्क पोझिशनला जाणार नाही, नस चालू होणार नाही. पण याला 1-2 दिवसात होत नाही, याला 10 दिवसाची प्रोसेस आहे. याला इथून पुढे काही नियम आहे, तुम्हाला मग सांगितलं. ठीक आहे, झालं. उद्या यावेळेस येऊन जा.
नेमका.
सगळं सांगितलं मी तुम्हाला, व्हिडिओ देऊन टाकेल. हा.